कधी ऑनलाईन फर्निचर ऑर्डर केले आणि डिलिव्हरी आल्यावर असं वाटलं की यार, मी हे मागवलं होतं का? हो ना, रंग वेगळा, साईज वेगळी आणि क्वालिटी बोलूच नका. मग एका व्यक्तीने हा सगळा खेळच बदलून टाकला. नाव AshishShah आणि त्याचा ब्रँड Pepperfry. मुंबईचा मुलगा AshishShah, I T क्षेत्रात मोठ्या पगाराची नोकरी, पण एक गोष्ट त्यांना वारंवार त्रास देत होती: फर्निचर खरेदी म्हणजे डोक्याला ताप. शोरूम मध्ये जाणं, मोजमाप मिस्टेक, डिलिव्हरी उशिरा आणि परत करणं तर ऑलमोस्ट अशक्य. त्याला जाणवलं, ऑनलाईन तुम्ही कपडे, शूज, इलेक्ट्रॉनिक्स सहज विकत घेऊ शकता, मग फर्निचर का नाही? समस्या ओळखली आणि उपाय शोधला. दोन हजार अकरा मध्ये सुरू झालं Pepperfry, India's first big online furniture marketplace. तीन मोठे बदल आणले. हजारो डिझाईन एकाच जागी, क्वालिटीची गॅरंटी, घरपोच इन्स्टॉलेशन आणि रिटर्न पॉलिसी. लोकांनी पहिल्यांदा फर्निचरवर ट्रस्ट करायला सुरुवात केली. Pepperfry फक्त ई कॉमर्स नव्हता, ती घरच्या लोकांच्या स्वप्नांचा पार्टनर बनली. शंभरपेक्षा अधिक शहरांमध्ये डिलिव्हरी, लाखो ग्राहक, मोठमोठे studio, showroom, T V ads, brand ambassador. Furniture म्हणजे Pepperfry अशी ओळख झाली. आपण फक्त खुर्ची विकत नाही, आपण कोणाच्या घराला ओळख देतोय. जिथे समस्या, तिथे संधी.